मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबचा सरदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी वीरमरण आलं, धारार तीर्थी पडले. म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी ध्येय समाधी सिंहगडावर बांधली आणि अग्नी समाधी गावी उमरटला बांधली. उदयभानाच्या प्रेताची विल्हेवाट इथं कल्याण दरवाजावर लावली. उदयभानाच्या प्रेताला हिंदू प्रमाणे अग्नी दिलं आणि तानाजी मालुसरेंची पालखी सजवली. ती पालखी इथून मावळ्यांना उचलून राजगडाच्या पायथ्याला नेली. जिजाऊंना की तानाजी मालुसरे गड जिंकून येत आहेत अशी बातमी पसरली. जिजाऊंना सईबाई सोराबाईला पाठवलं, तर त्या पालखीमध्ये मला सांगा, तानाजी मालुसरे जिवंत होते का? अरे, रायराय तुकडे केलेले असताना त्या ठिकाणी जिजाऊंना म्हटलं गेलं की माझा गड आला पण
सिंह गेला.